मित्र हो, देशाचे माजी पंतप्रधान डॉक्टर मनमोहन सिंग की ज्यांचा आपण सगळे एक ज्येष्ठ अर्थतज्ञ, एक विनम्र नेता आणि सुसंस्कृत राजकीय व्यक्ती म्हणून उल्लेख वर्षानुवर्ष करत राहू, त्या डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यावर आज दिल्लीतल्या काश्मीरी गेट जवळच्या निगमबोध घाटावर अंत्यसंस्कार करण्यात आले. पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या उपस्थितीत त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. हे आपण सगळ्यांनी वेगवेगळ्या माध्यमातून पाहिलं असेल, डिजिटल माध्यमातून पाहिलं असेल, दूरचित्रवाणीवरून पाहिलं असेल. पण डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या पश्चात महाराष्ट्र किंवा महाराष्ट्रातले नेते त्यांच्याकडून काय शिकणार असा प्रश्न आज अनुत्तरित राहिलेला आहे आणि तो प्रश्न मागे सोडून डॉक्टर मनमोहन सिंग यांनी इहलोकीची यात्रा सुरू केलेली आहे. डॉक्टर मनमोहन सिंग यांचं जे संपूर्ण व्यक्तिमत्व होतं त्या व्यक्तिमत्वाचा आदर्श ठेवण्याची गरज आता खरं तर मराठी मुलकातल्या राजकीय नेत्यांना आणि मराठी मुलकासाठी किंवा महाराष्ट्रासाठी काम करणाऱ्या अधिकाऱ्यांनाही ती जपण्याची वेळ आलेली आहे. काय आहे हे सगळं डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या संस्कारांचं देणं आणि त्यातून आपण काय शिकायला हवं याचंच एक संक्षिप्त विवेचन आपण करणार आहोत. नमस्कार मित्र हो, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल टाईम महाराष्ट्र. मित्र हो, डॉक्टर मनमोहन सिंग आपल्या सगळ्यांना ठाऊक असेल की एक ज्येष्ठ अर्थतज्ञ आणि नुसते ज्येष्ठ अर्थतज्ञ नाही तर त्याचबरोबरीने एक संघर्षमय जीवन जगणारी व्यक्ती म्हणून आपण सगळ्यांना सगळ्यांनी डॉक्टर मनमोहन सिंग यांना पाहिलंय, अनुभवलंय. त्यांचा पंतप्रधान पदाचा कार्यकाळ, त्यांचं अर्थमंत्रीपद आणि त्यांची संपूर्ण वाटचाल या देशानं पाहिलेली आहे. संयुक्त म्हणजे भारत पाकिस्तान संयुक्त असताना फाळणीच्या वेळेला भारतातल्या पंजाबमध्ये आलेला एक मुलगा आपल्या वयाच्या पंधराव्या वर्षापर्यंत पायात चप्पल घालू शकत नाही. आईचं लवकर निधन झाल्यानंतर आजीकडून सांभाळ केलेल्या या मुलाने संपूर्ण भारत देशासमोर जो काही अध्याय लिहून ठेवलाय आपल्या कर्तव्याचा, आपल्या कार्यकुशलतेचा, आपल्या ज्ञानाचा, त्याला तोड नाहीये. पण असा नेता की ज्याच्यावर व्यक्तिगत स्वरूपात विरोधकांनी म्हणा, स्वपक्षीयांनी म्हणा किंवा माध्यमांमधल्या कुणीही व्यक्तिगत पातळीवर कुणीही शिंतोडे उडवू शकलेलं नाही.
हिंदीपेक्षा अधिक उत्तमरित्या उर्दू बोलणारे डॉक्टर मनमोहन सिंग यांचा जो शायराना अंदाज होता तोही आपण पाहिलेला आहे. आणि गेले काही दिवस किंवा गेले काही तास तो त्यांचा शायराना अंदाज आपण आपल्या हातातल्या स्मार्टफोनवर सुषमा स्वराज यांच्याबरोबरच्या जुगलबंदीमध्ये जी वि लोकसभेमध्ये झाली होती त्यावेळेला जी जुगलबंदी त्यांनी शेरोशायरीमध्ये केली होती ती आपण पाहिली. पण अशा एका नेत्याला त्याच्या निधनानंतर त्याच्या स्मारकावरून वाद होणं हेही काही तितकंसं चांगलं नाहीये. ज्या वेळेला आता सध्या महाराष्ट्राचं राजकारण प्रचंड रसातळाला गेलेलं आहे आणि अगदी महाराष्ट्राच्या राजकारणाने तळबिंदू गाठलेला आहे, त्यावेळेला डॉक्टर मनमोहन सिंग हेच महाराष्ट्रातील नेत्यांसमोर आता आदर्श ठेवण्याची वेळ आलेली आहे असं म्हटलं तर ते चुकीचं ठरणार नाही. याचं कारण काय? तर याचं कारण असं आहे, सध्या महाराष्ट्र प्रचंड कर्जबाजारी आहे. जवळपास साडेसात लाख कोटींच्या आसपास महाराष्ट्रावर कर्ज आहे. एका बाजूला कर्जबाजारी असलेला महाराष्ट्र किंवा उत्पन्नाचे स्रोत घटत असताना आपल्या विकासाची गंगा पुढे कशी न्यायची याचा संघर्ष करणारा महाराष्ट्र एका बाजूला आहे आणि दुसऱ्या बाजूला याच महाराष्ट्रामधल्या काही नेत्यांनी व्यक्तिगत पातळीवर आणि पक्षीय पातळीवर एकमेकाचे जे काही चारित्र्य हनन सुरू केलेलं आहे, एकमेकाबद्दलच्या ज्या काही गोष्टी बोलायला सुरू केलेल्या आहेत त्या पाहिल्यानंतर डॉक्टर मनमोहन सिंग यांचं स्मरण महाराष्ट्रातल्या प्रत्येक नेत्यानं करण्याची गरज आहे. खरं तर ज्यावेळेला ते पहिल्यांदा पंतप्रधान झाले त्यावेळेला ए पी जे अब्दुल कलाम हे राष्ट्रपती होते आणि ए पी जे अब्दुल कलाम यांनी सोनिया गांधी यांच्या नावाचं पत्र, कारण सरकार स्थापन करण्यासाठी मोठ्या पक्षाला जे निमंत्रण द्यायचं होतं, राष्ट्रपतींकडून सोनिया गांधींचं पत्र बनवण्यात आलं होतं. पण सोनिया गांधींनी अत्यंत विनम्रपणे ते पत्र नाकारत डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या नावाची शिफारस केली. हा जो त्यांचा निर्णय होता हा सगळ्यांनाच काहीसा धक्कादायक होता. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याबद्दल अनेक जण मनमोहनी सिंग किंवा मौनी मनमोहनी सिंग असा त्यांचा उल्लेख करत होते, पण त्याच मनमोहन सिंग यांनी आपल्या कामातून बोलणं पसंत केलं आणि असंच आत्ता महाराष्ट्रातल्या नेत्यांनी करण्याची गरज आहे. जेव्हा महाराष्ट्र रसातळाला जातोय वेगवेगळ्या माध्यमातून किंवा कर्जबाजारी होतोय त्यावेळेला आर्थिक नियोजन आणि आर्थिक शिस्त कशी असावी यासाठी डॉक्टर मनमोहन सिंग आपल्या अर्थमंत्र्यांनाही आठवावे लागतील आणि मुख्यमंत्र्यांनाही आठवावे लागतील. ज्यावेळेला आपल्यावर व्यक्तिगत स्वरूपाचे आरोप होत असतात त्यावेळेला किती शांतपणे या सगळ्या गोष्टींचा सामना करायचा हे देखील डॉक्टर मनमोहन सिंग यांना बघूनच आपल्याकडच्या लोकांना ते आठवावं लागेल. मित्रांनो, आपल्यापैकी अनेकांना माहिती नसेल म्हणून सांगतो की ज्या वेळेला महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळाची कॅबिनेट बैठक संपन्न व्हायची, विशेषतः विलासराव देशमुख आणि आर आर पाटील असताना, विलासराव देशमुख आणि छगन भुजबळ असताना, म्हणजे अगदी दोन हजार नऊ दहा पर्यंतचा काळ जर आपण पाहिला तर तोपर्यंत पत्रकार परिषद घेऊन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री कॅबिनेटमध्ये काय झालं हे संपूर्ण राज्याला आणि जे काही सांगायचे किंवा विशद करायचे त्याचं माध्यम होतं पत्रकार किंवा त्याचं माध्यम होतं ही प्रसार माध्यमं. पण गेल्या काही वर्षांमध्ये विशेषतः दोन हजार चौदा पासून कॅबिनेटच्या बैठकीनंतर मुख्यमंत्र्यांनी अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने बसत पत्रकारांच्या माध्यमातून राज्याला घेतलेले निर्णय सांगणं बंद केलेलं आहे. पत्रकारांकडून येणारे प्रश्न आणि त्यावरची उत्तरं हा संवाद गेल्या काही वर्षात खुंटलेला आहे. हीच गोष्ट केंद्रातही नरेंद्र मोदी यांनी सुरू केली आणि दोन हजार चौदाला शेवटची पत्रकार परिषद जी पार पडली ती डॉक्टर मनमोहन सिंग यांची होती. त्यानंतर पत्रकार परिषद झालेली नाही. अशाच पत्रकार परिषदेमध्ये काही बोचरे प्रश्न ज्या वेळेला डॉक्टर मनमोहन सिंग यांना विचारले गेले त्यावेळेला मनमोहन सिंग यांनी जे केलेलं विधान आहे की मला माध्यमांच्या पेक्षा इतिहास लक्षात ठेवेल असं डॉक्टर मनमोहन सिंग यांनी सांगितलं होतं आणि ते आज जसंच्या तसं खरं ठरतंय. त्यावेळेला डॉक्टर मनमोहन सिंग यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. चोवीस अकबर रोडवरती जे काही काँग्रेसचं मुख्यालय आहे तिथे आज सकाळी नऊ वाजता त्यांचं पार्थिव आणण्यात आलं आणि त्यानंतर शेकडो नव्हे हजारो लोकांनी त्यांच्या पार्थिवाचं दर्शन घेतलं. मित्र, ही जी सकाळची वेळ आहे, सकाळी नऊची जी किंवा साडेआठची वेळ आहे, कार्यालयीन वेळ असते. कोणत्याही शहरामध्ये जे काही चाकरमानी असतात किंवा नोकरदार असतात त्यांची कार्यालयात जायची धडपड आणि धावपळ सुरू असते. आज ज्या वेळेला या संपूर्ण रस्त्यावरून हा साधारण चोवीस अकबर रोड ते काश्मीरी घाट जवळचा निगमबोध हा घाट जो आहे जिथे अंत्यसंस्कार केले गेले ते अंतर हे अकरा किलोमीटरचं अंतर आहे. या अकरा किलोमीटरच्या अंतरामध्ये वाहतूक व्यवस्था बद बदलण्यात आली होती. पण या हा जो निगमबोध घाट आहे तिथे काही सार्वजनिक उपक्रमाची वाहनं थांबवण्यात आली होती पोलिसांकडून. या वाहनांमधल्या लोकांनी डॉक्टर मनमोहन सिंग अमर रहेच्या घोषणा दिल्या. या वाहनांमधून शेकडो नागरिक रस्त्यावर खाली उतरले आणि ते डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या अंत्ययात्रेमध्ये सहभागी झाले. एखाद्या नेत्याने लोकाभिमुख किती असावं किंवा लोकांनी त्याच्यावर प्रेम किती करावं याचं हे उत्तम उदाहरण होतं. त्यानंतर जे काही सगळं सुरू आहे ते कल्पित आणि ज्याला आपण आर्टिफिशियल म्हणतो अशा पद्धतीचं सगळंच सुरू आहे. ज्या आधार कार्डबद्दल, ज्या जी एस टी बद्दल किंवा ज्या मनरेगाबद्दल जोरदार टीका ज्या विरोधी पक्षांनी केली त्यांना सत्तेवर येताना याच सगळ्या निर्णयांची वाटचाल पुढे घेऊन जाताना किंवा पुढे होताना हीच सगळी निर्णयांची जंत्री घेऊन पुढे जावं लागलं. हा डॉक्टर मनमोहन सिंग यांचा विजय आहे. हे सगळं होत असताना आपल्या विरोधकांवर कोणत्याही पद्धतीचे आरोप न करणारे, अत्यंत शांत आणि संयमी राहणारे डॉक्टर मनमोहन सिंग यांच्याकडे स्वतःची एक मारुती कार होती. ज्या वेळेला ते पंतप्रधान म्हणून एका आलिशान अशा बुलेटप्रूफ बी एम डब्ल्यू गाडीतून प्रवास करायचे आणि अनेक वाहनं त्यांच्या ताफ्यात असायची, त्यावेळेला सुद्धा त्यांना आपली मारुती कार ही सर्वात आनंद देणारी आणि अभिमानाची, तितकीच स्वाभिमानाची ही गोष्ट वाटायची. याच मारुतीच्या सर्वेसर्वा असलेले आणि भारतीय म्हणजे सुझुकीचे भारतातल्या मानद अध्यक्ष असलेले आणि भारतीय मारुतीचे सर्वेसर्वा असलेले ओसामू सुझुकी यांचं पंचवीस डिसेंबरला निधन झालं. ज्या मारुती कारवर डॉक्टर मनमोहन सिंग यांचं प्रचंड प्रेम होतं, म्हणजे ते वापरत असलेल्या बी एम डब्ल्यूपेक्षा त्यांना जी मारुती कार प्यारी वाटायची किंवा आपली वाटायची, त्याच मारुती कारचे, या मारुतीनेच सर्वसामान्य भारतीयांना चार चाकांच्या गाडीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी ऊर्जा दिली होती, उर्मी दिली होती. त्या मारुतीचे सर्वेसर्वा ओसामा यांचं पंचवीस डिसेंबरला नाताळच्या दिवशी चौऱ्याण्णव्या वर्षी निधन झालं. हाही एक वेगळाच योगायोग म्हणायला हवा. डॉक्टर मनमोहन सिंग यांनी जे पण काम केलेलं आहे किंवा ज्या गोष्टी केलेल्या आहेत त्या गोष्टी पाहिल्यानंतर त्यांच्या स्मारकावरून वाद व्हावा अशी खरं तर परिस्थिती यायला नको होती. पण प्रत्येक गोष्टीचं राजकारण करण्याची एक अहममिका ज्या राजकीय नेत्यांमध्ये लागलेली आहे, त्या दिल्लीतल्या असो, केंद्रातल्या असो किंवा महाराष्ट्रातल्या असो, नेत्यांनी आता खऱ्याखुऱ्या अर्थानं डॉक्टर मनमोहन सिंग यांना त्यांच्या अर्थनीतीपेक्षा किंवा त्यांच्या राजनीतीपेक्षा त्यांच्या व्यक्तिगत आणि व्यक्तिगत चारित्र्याबरोबरच त्यांच्या संपूर्ण व्यक्तिमत्वाचा अभ्यास करण्याची आणि तोच आदर्श ठेवण्याची खरीखुरी गरज आलेली आहे. आपल्या पक्षावर, आपल्या नेतृत्वावर कमालीची स्वामीनिष्ठा ठेवणारे आणि त्याच वेळेला आपल्या ज्ञानाचा यज्ञ सतत धगधगत ठेवणारे, अगदी आपल्या कनिष्ठांपासून ते आपल्या ज्येष्ठांपर्यंत सगळ्यांचा तितक्याच विनम्रतेने आदर करणारे डॉक्टर मनमोहन सिंग हे एकमेव द्वितीय होते की काय भारतीय राजकारणातले, अशी परिस्थिती त्यांच्या या जाण्यानंतर आता सगळ्यांच्याच लक्षात आलेली आहे. भारतीय माध्यमं असतील किंवा जगभरातील माध्यमं असतील, या सगळ्यांनीच त्यांच्यावर गौरवोद्गार काढलेले आहेत. पण महाराष्ट्रातील नेत्यांना जर येणाऱ्या काळात या राज्यासाठी आणि देशासाठी काही करायचं असेल तर सगळ्यात आधी त्यांना डॉक्टर मनमोहन सिंग यांचा आदर्श विनम्रतेसाठी, उत्तम ज्ञान संग्रहित करण्यासाठी आणि ते उत्तम ज्ञान आपल्या राज्यासाठी किंवा आपल्या देशासाठी वापरण्याकरता आणि त्याच बरोबरीने एक आर्थिक शिस्त स्वतःला लावून घेण्याकरता, दूरदृष्टीने निर्णय घेण्याकरता डॉक्टर मनमोहन सिंग हे पुढची अनेक वर्ष मराठी नेत्यांना आपल्या स्मरणात ठेवावे लागतील. आणि त्यांनी जर तसं केलं तर ती एका ज्येष्ठ अर्थतज्ञाला आणि ज्याने भारताला संपूर्ण जगाच्या नकाशावर अत्यंत स्वाभिमानाने आणि स्वयंभू पद्धतीने जगायला आणि वागायला शिकवलं, जगाला सन्मानाने भारताकडे बघायला शिकवलं, त्या नेत्याला ती एक खऱ्या खुऱ्या अर्थाची श्रद्धांजली ठरू शकेल. टाईम महाराष्ट्राच्या वतीने डॉक्टर मनमोहन सिंग यांना भावपूर्ण श्रद्धांजली.